कुठेतरी सामाजिक कार्य करत असताना, तालुक्यामध्ये एका चांगल्या संघटनेत काम करत असताना संघटनेत कार्य करणाऱ्या, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला थोडीशी किंमत या ठिकाणी मिळत नाही आणि मग अशा टायमाला नक्कीच आमच्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना परिवर्तनाची दिशा आणि सामाजिक स्थैर्य आणि आमच्या पूर्ण पोलादपूर तालुक्यातील जो युवक वर्गासाठी जो आम्हाला एक उत्तम मार्ग पाहिजे, त्या मार्गासाठी आम्ही या ठिकाणी खासदार श्री सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून स्नेहलताई जगताप समवेत सर्व Rashtravadi Congress पार्टीचे सर्व पदाधिकारी यांच्यावर विश्वास ठेवून पोलादपूर तालुक्यामध्ये एक नव्याने एक परिवर्तनाची लाट आणण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी Rashtravadi Congress पक्षात प्रवेश केल्यानंतर करणार आहोत. लोहारे पंचायत समिती गणातून महिला आरक्षण असल्यामुळे या ठिकाणी माझी पत्नी यांना मी उमेदवारीसाठी या ठिकाणी राष्ट्रवादीतून लढवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मला विश्वास आहे माझ्या पोलादपूर तालुक्यातील लोहारे गणातील सर्वसामान्य नागरिकांवरती माझा विश्वास आहे की ते नक्कीच माझा या टायमाला विचार करतील. या ठिकाणी माझ्यासमवेत आमचे बंधू सरपंच गोविंद उतेकर असतील, माजी सरपंच नंदूभाऊ, त्यांच्यासमवेत अजूनही आमचे आजूबाजूच्या गावातील माजी सरपंचांनी या ठिकाणी माझ्यावरती विश्वास ठेवला आहे. तो विश्वास संपादन करण्यासाठी आम्ही आमच्या पंचायत समिती गणातून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये लोकांना विश्वासात घेऊन जी चांगली कामं आम्हाला करता येतील त्याचा करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत.